जयभवानी रोड परिसरात परप्रांतीयांची दादागिरी, मनसैनिकांनी दिला चोप. स्वतःची चूक असताना उर्मटपणे बोलणाऱ्या परप्रांतीयाला मनसैनिकांनी धडा शिकवला. जयभवानी रोड येथे एका मुजोर परप्रांतीयाने स्थानिक रहिवासी असलेल्या लासुरे या मराठी कुटुंबियावर दादागिरी करून शिवीगाळ व मारहाण केली. हा परप्रांतीय चार चाकी शिकत असताना लासुरे कुटुंबाच्या प्लेजर गाडीला धडकला. यात गाडीचं नुकसान झालं. लासुरे कुटुंबानं जाब विचारल्यानंतर त्याने कुटुंबाला शिवीगाळ करत "तुम मराठी लोग तुम्हारे औकात में रहो, तुम्हारी गाडी और घर भंगार है" असे म्हणून दादागिरी करू लागला. त्यानंतर जयभवानी रोड येथील स्थानिक मनसेचे पदाधिकाऱ्यांनी याबाबत समजल्यावर त्यांनी परप्रांतीयाला समज दिली. परंतु या मुजोर परप्रांतीयाने उर्मटपणे उत्तर दिले की मला मराठी येत नाही व मी हिंदीत बोलणार, तुम्ही माझ्याशी हिंदीत बोला, असं तो म्हणाल्यावर एका मनसैनिकाने त्याच्या कानशिलात लगावली व लासुरे कुटुंबीयांची माफी मागण्यास सांगितलं.
काल जयभवानी रोड, नाशिक रोड इथे एक परप्रांतीयाने अ, लासुरे कुटुंब यांच्यावरती, यांच्या गाडीवरती अ, म्हणजे धडक दिली आणि अ, त्यांनी त्या कुटुंबाने अ, नुकसान भरपाईची मागणी केली, परंतु त्यांनी नुकसान भरपाई न करता उलट त्यांच्यावरती दादागिरी केली आणि तुम मराठी लोक भंगार हो, तुम तुम्हारी गाडी भंगार है, तुम्हारा घर भंगार है, ही अशी मुजोरी. मग आम्हाला कळ क कळाल्यावरती आम्ही तिथे गेलो आणि त्याला समज दिली, पण तरी तो उर्मटपणे बोलत होता की मी हिंदीत अ, बोलेल, मराठी बोलणार नाही, काय करायचं करून घ्या. मग आम्हाला त्यांना समज मनसे स्टाईलने त्याला द्यावंच लागली आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये, सर्व महाराष्ट्रभर हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून कोणी मराठी माणूस असेल तर बिलकुल घाबरण्याचं कारण नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व मराठी माणसांच्या पाठीशी आहे, राजसाहेब ठाकरे पाठीशी आहेत. त्यामुळे तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल परप्रांतीयांकडनं तर आम्हाला संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.